नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते भेंडीची भाजी बनवते. हे आपण आहे ना एक पावशेर भेंडी घेतलेली आहे, हिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी मिठाच्या पाण्यामध्ये. आपण हिला आता कट करून घेऊ आपण आता. हे आहे हिरवी मिरची, मी आहे ना हिरवी मिरची एक 4-5 घेतलेली आहे, मस्त हिला भाजून घेतलेले आहे. आता 2 चमचे शेंगदाणे पण भाजून घेतले, अर्धा चमचा जिरे आहेत आणि हे 7-8 लसणच्या पाकळ्या आहेत. आपल्याला हे सगळं मिक्स करून याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आता बघा, मी आता इथं पॅन ठेवले, पॅनमध्ये आहे ना 2 चमचे तेल टाकलेले आहे. आपलं तेल गरम झाले, आपण त्यामध्ये आता भेंडी सोडून आपण भेंडी तेलामध्ये फ्राय करून घेऊ आपण. हे तेलामध्ये भेंडी आहे ना किंचित आहे ना मीठ टाकून हिला फ्राय करू. मीठ टाकल्यामुळं कसं हे भेंडी चिटकत नाहीये. बघा आता आपली भेंडी आहे ना बऱ्यापैकी किती छान तेलामध्ये परतलेली आहे, बघा किती मस्त कुरकुरीत झालेली आहे. आता आपण हिला आहे ना काढून घेऊ. बघा मी परत आहे ना त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकले. तेल तुमच्या आवडीनुसार टाका, कारण आपण पहिले तेलामध्ये भेंडी छान आपण फ्राय करून घेतलेली आहे अर्धीवट. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण जे ठेचा वाटला होता ना जाडसर आपण त्यामध्ये सोडू. आता हे ठेचा पण तुमच्या आवडीनुसार टाकायचं. आपण याला चांगलं फ्राय करून घेऊ. काय नाही, झटपट होणारी भेंडी आहे. 5 मिनिटांमध्ये आपल्या मुलांच्या डब्यासाठी, आपल्यासाठी, प्रवासामध्ये खूप छान चवीला लागते. तुम्ही अशा पद्धतीने भेंडी नक्की करून बघा. बघा आता आपला मसाला आहे ना छान तेलामध्ये परतलेला आहे. आपण त्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ टाकू, कारण पहिले मीठ टाकलेलं आहे, आपण आता थोडंच टाकू. आणि ह्यामध्ये आहे ना ही मॅगी मसाला टाकू आपण. हे मसाला बी तुमच्या आवडीनुसार टाकायचं. आता आपला मसाला छान परतलाय, आपण त्यामध्ये भेंडी सोडू आता आणि मस्त हिला आता परतून घेऊ आपण. वाव, किती छान आपली भेंडी बघा किती मस्त झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने करा, नक्की करा, मुलांना आवडेल. आता आपण यामध्ये आहे ना कोथिंबीर टाकू आपण आता. बघा आता मी हिला काढून घेते आता. बघा मी किती छान बनवले हे बघा भेंडीची भाजी, आणि खूप मस्त लागते चवीला, कारण जाड शेंगदाणे टाकल्यामुळे खूप छान चव लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा. मी बनवलेली पद्धत तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.